नमस्कार मंडळी, मी आज आणलेला आहे रेसिपी, एकदम गावरान पद्धत, जुना टाईपचं रेसिपी आहे बरं का. आता सध्याला कोणी जास्त ते रेसिपी बनवत नाही, तर मी आज ते पोरांसाठी आणि आमच्यासाठी पण बनवत आहे. मला तर खूप आवडतं ते रेसिपी आणि भन्नाट चविष्ट असतं बरं का त्याचं, एकदम गावरान पद्धत. तर चला दाखवते तुम्हाला, कंटिन्यू करा, पूर्ण व्हिडिओ चेकआउट करत जावा बरं का. चला हो का, इकडं तुरीचं डाळ शिजायला घातले मी आणि इकडं लसूण वगैरे सोलून ठेवलं बरं का. आणि आता सध्याला मी घेणार आहे ज्वारीचं पीठ आणि गहूचं पीठ आणि दोन्ही मिक्स करून मळायचं आहे बरं का. चला घेऊ मग. हो का, इकडं पीठ घेतलं, ह्याच्यामध्ये गहूचं पीठ आणि ज्वारीचं पीठ मिक्स आहे आणि ह्याच्यामध्ये मीठ थोडंसं चवीनुसार मीठ घालून मळून घेऊया आपण बरं का. आणि तिकडं डाळ शिजत आहे, डाळ शिजेपर्यंत पीठ वगैरे मळून घ्यायचं आपण, नंतर अजून फोडणी द्यायचं आहे बरं का. आणि हे श्री जानूंचं लय आवाज असतं मधी मधी मधी. तर चला पीठ मळून घेऊ लवकरात लवकर डाळ शिजेपर्यंत. आणि ह्याच्यामध्ये मी मीठ मिक्स करत आहे बरं का, तुमचं चवीनुसार मीठ टाकू शकता. मला तर खूप आवडतं हार. आणि तुम्ही सांगा बरं का, मला ह्याला काय म्हणतात मराठीमध्ये मला नाही माहिती ह्या रेसिपीचं नाव, पण तुम्ही नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये. तुम्हाला मी पुढं पुढं दाखवते कसं बनवायचं. कसं असतंय ना, मीठ वगैरे एवढंच टाकायचं तेवढंच टाकायचं असं सांगू पण शकत नाही, कारण ज्यांचं घरात कसं असतं ना, कोणाच्या घरात 4 जण असतं, कोणाच्या घरात 7 जण असतं, लोकांप्रमाणे आपण स्वयंपाक बनवत असते. तर तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घेऊ शकता. एकदम घट्ट म्हणजे घट मळायचं बरं का, पातळ नाही मळायचं पीठ. पातळ मळालं की बनवता येणार नाही ह्याचे पेढे, मग एकदम घट घटसर बनवायचं पीठ.
दादा
जा तू बाहेर जा. जानूचं मध्ये मध्ये काय तर काय असतं बरं का मित्रांनो.
पीठ घट्ट मळालं ना आपल्याला पेढे बनवायला सोपं जातं. एकदम छोटे छोटे पेढे बनवायचं असतं आपल्याला ह्याचं, म्हणून घट्ट मळायचं पीठ. पीठ मळून झालंय, ह्याला 5 मिनिटं साठी ठेवलं पण बरं का. आणि मळल्या मळल्या पीठ मळल्या मळल्या की बनवू शकता, पण तरी पण मी 5 मिनिट ठेवलं, कारण तिकडं डाळ वगैरे शिजलं का नाही बघण्यासाठी ठेवलं होतं मी. अजून थोडं डाळ कच्चा आहे म्हणून तोपर्यंत ह्याचं मी छोट्या छोट्या पेढ्या बनवून घेते. पेढ्या म्हणू शकता किंवा उंड्या म्हणू शकता, हो का असं. आणि इकडं हाताला पीठ लावण्यासाठी थोडं पीठ घेतलं, ज्वारीचं पण घेऊ शकता आणि गहूचं पण घेऊ शकता. असं बनवायचं बरं का आपलं पेढ्या. कोणी एकदम बारीक बारीक पण करतात असे पेढे, ज्यांना माहिती आहे त्यांनी करतात बरं का. एकदम गावरान पद्धत आहे हो का. असं असं गोल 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 बनवायचं, ह्या दोन बोटांनी असं प्रेस करायचं की झालं हो का. असं छोटे छोटे गोल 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 पेढे बनवायचं, असं ह्याला प्रेस कर. सोड जा. आणि अधून मधून आपलं पार्सल येत असतं, पार्सल हो का. सॉरी बरं का, मधून ते फोन आल्यावर व्हिडिओ कट झालं. आणि असं प्रेस करायचं बरं का, हो का. असं सेप येतं गोल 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 आकारचं. थोडे थोडे घ्यायचं बरं का पीठ, आणि घेऊन असं गोल गोल बनवून असं दोन बोटांनी प्रेस करायचं. काय झालं? हां हां, हो का. आमचं जानूचं मधी मधी काय तर असतं बरं का, श्री जानूचं का असं बनवून टाकायचं. नको तू नको बनवू, मी बनवते. नको माय, नको, मी आहे की मी बनवते. नको चिचा पण नको, जानू पण नको, दाद्या पण नको.
काकू काकू कोणती?
गप माय. जानू हो का, जानू पण बनवायला चालू केली आता. आपलं उंड्या लवकरच होतंय. ए नको नको नको.
मग ते काय केलंय? ते काय केलं?
छोटे छोटे उंड्या.
हे मध्ये मध्ये लहान लेकरं आलं ना, कामच उरकत नाही बरं का लवकर लवकर. आणि जानू मध्ये मध्ये रड पडती, मधीच काय तर कांड उठतेत पोरांची. हो का, घरामध्ये पोरं असलं ना लय आवाज येतो, लय धिंगाणा पडतं. व्हिडिओमध्ये काय बोलवतेच समजत नाही आपल्याला. हो का, असं गोल गोल गोल. अजून आपल्याला पुढं फोडणी पण द्यायची आहे बरं का. डाळ शिजेपर्यंत हे कामं करून घ्यायचं, उंड्या बनवायचं. झालं बघा तयार उंड्या. हो का, असं उंड्या तयार झाले तर आपले. आता ह्याला फोडणी द्यायचं मस्तपैकी. आणि तुम्ही तुमच्या मनानं करू शकता, म्हणजे सपक नाहीतर तिखटचे. मी तर सपक करणार आहे. हो का, हे पोरं ना लय धिंगाणा घालते तर. हो का, इकडं आपलं डाळ पण शिजलेलं आहे बरं का. हो का, तुम्ही बघू शकता. आणि जास्त डाळ शिजवून घ्यायचं नाही बरं का. आता चालू करूया फोडणीचं. जास्त काही लागत नाही बरं का, घरगुतीचं आहे फोडणी द्यायचं पण साहित्य. हो का, इकडं ह्याच्यामध्येच लसूण घेतलं बरं का. हो का, ठेचून घेतलं. माझ्याकडे खलबत्ता नाही म्हणून भगोणामध्येच ठेचून घेतलं मी लसूण. आता मी गॅस चालू करते. आता फोडणी देऊया. सॉरी बरं का, मी तेल घालायचं शूट झालं नाही कॅमेऱ्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये तेल लसूण घातलं आणि जिरा घालायचं बरं का, मस्तपैकी टेस्ट भारी येतो. लसूण जिऱ्याची खूप महत्त्व आहे ह्याच्यामध्ये. आणि कढीपत्ता. हो का, सर्व छान परतून घ्यायचं बरं का. तुम्ही म्हणसाल एवढं मोठं भगोना तर छान शिजतं बरं का. मोठं भगोना असलं ना छान शिजतं. आणि छोटेमध्ये कसं होतंय ना, शिजायला ते उंड्या शिजायला हे होत नाही बरं का, म्हणून थोडं भगोना मोठं घेतलं मी. आणि तुमच्याकडं कोथिंबीर असेल तर कोथिंबीर पण घालू शकता बरं का, कोथिंबीर. हो का, मी घातलं थोडंफार, तुम्ही घालू शकता, तुमच्याकडे असेल तर घालू शकता, नसेल तर नाही. आणि हळद, हो का, हळद सर्व छानपैकी परतून घ्यायचं. आणि हे शिजवलेलं तुरीचं डाळ ह्याच्यामध्ये घालायचं, टाकायचं बरं का. मस्त परतून घ्यायचं. तुम्हाला थोडंफार ह्याच्यामध्ये लाल तिखट वगैरे घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता मित्रांनो. मी थोडं घालते बरं का लाल तिखट. आणि कोणी कोणी लेकरांसाठी सप्पक पण बनवू शकता आणि सप्पक छान लागतं, पण मला ना तिखट खाऊ वाटायला लागलं म्हणून मी तिखट घातलं, लाल तिखट. आणि लाल तिखट घातल्यावर त्याला 2 मिनिट परतून घ्यायचं. परतून घेतलं की पाणी टाकायचं. मी ना 3.5 ग्लास पाणी घेतलं बरं का ह्याला. आणि पाणी कमी पडलं तरी पण तुम्ही वरून घालू शकता गरम करून नंतर. आता ह्याला उकळी येऊ दे. तर हे उंड्या बनवलेलं टाकायचं त्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालू बरं का, चवीनुसार. आता ह्याच्यावर झापू, कारण उकळ लवकर येतं बरं का पाण्याला. तर चला मित्रांनो, उकळ आलाय का बघूया. हा, उकळ आलाय रे देवा. बघा पाणी उकळ आलंय. अरे ते काय खायचं आहे?
नाही.
ते काय खायचं आहे का?
नाही.
मग ओके. आता ह्याला घालूया मित्रांनो. सावकाश घालायचं बरं का, नाहीतर हात पोळायची. थांब देते, हे घालू दे तरी.
मलाच भीती वाटायला बाबा ह्याला घालताना. सरक ग, अंगावर पाणी पडल, सरक जाम.
पाणी
खाली पडले बघा. थांब ये, थांब, ह्याला हलवून घेऊ आता. सरक सरक.
आंबा.
थांब की थोडं हे घालू दे तरी, नाहीतर हे असंच बसतात मग. मला पण भीती वाटायला, खूप दिवस झालं बनवलं नाही.
भीती हायते आ तिकी
एकच जागी टाकायचं नाही बरं का मित्रांनो.
कशा
असं टाकायचं. झालं हो का, असं सुटसुटीत होते. आता तुम्ही म्हणचाल असं उंड्या गोळा झाला याचा, नाही, ते गरम पाणीमध्ये टाकलं ना आपोआप सुटते. झालं बघा, घातलं सर्व उंड्या. भीती वाटतं बरं का घालताना, अंगावर गरम पाणी उडतंय का म्हणून. हो का, आता ह्याला शिजू द्या 10-15 मिनिटं. आता ह्याला 10-15 मिनिटं शिजू द्यायचं. 10-15 मिनिटं शिजलं की संपलं, रेसिपी तयार झालं आपलं बरं का. हो का, इकडं शिजत आहे बरं का. आणि तुम्ही हे रेसिपी ना सपक पण बनवू शकता आणि तिखट पण बनवू शकता. म्हणजे कसं आहे ना, लेकरांना सपक लागतं, मोठ्यांना तिखट लागतं, दोन्ही पद्धतीनं बनवू शकता, तिखट सपक. तर थोडं तिखट टाकलं तरी छान लागतं. सपक बनवलं तर साईडला म्हणजे आपलं घरातलं चटणी ठेचा असतं आणि काळं तिखट असतं, लाल तिखट, हे ह्याच्यासोबत खायला घेऊ शकता तुम्ही बरं का. आणि थोडं फोडणीमध्ये तुम्ही लाल तिखट वगैरे ह्याच्यामध्ये घालून फोडणी दिलं तर वरती तिखट घ्यायला लागत नाही. तर ह्याला शिजू द्या आता 10-15 मिनिटं. तर मित्रांनो, तयार झालेला आहे आपलं रेसिपी. हो का, बघू शकता आणि दाखवतं पण बरं का तुम्हाला. झालं बघा आपलं रेसिपी तयार, मस्तपैकी. खावा धरा सर्वांनी. तर मंडळी, रेसिपी कसं वाटलं? हे रेसिपी ना सेम टू सेम आपण चकुल्या बनवतो ना तसंच आहे बरं का. सोपी, अगदी सोपी, गावरान पद्धत, एकदम सोपी, चकुल्यासारखं रेसिपी आहे. नक्की कमेंटमध्ये सांगा रेसिपी कसं वाटलं.